हॅलो गाईज, मी वनिता. तर माझ्या Vanita vlog three six झिरोमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आम्ही चालवतो आज गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आम्ही स्टेशनला आलतो. तिकीट वगैरे काढून आम्ही ट्रेनची वाट बघत होतो, पण ट्रेनही त्यात पंधरा वीस मिनटं लेट होती. मुलं पण म्हणजे एक्सायटेड होते की आम्ही चालवतो कुठंतरी फिरायला म्हणून. आणि त्या आणि फर्स्ट टाईम चालवते मी, त्यामुळे तिकडचं मला काहीच माहीत नव्हतं. आम्ही बसची वाट सॉरी ट्रेनची वाट बघत होतो. ट्रेन पण पंधरा वीस मिनटं लेट होती. तर फायनल ट्रेन आली आणि गर्दी पण खूप वाढली होती ट्रेन लेट असल्यामुळे. तर ट्रेन आली ना, आम्ही ट्रेन पकडून आम्ही डायरेक्ट स्टेशनला उतरलो. आणि ट्रेनमध्ये पण भरपूर गर्दी होती ट्रेन लेट असल्यामुळे. स्टेशनला आम्ही डायरेक्ट म्हणजे जिथे स्टेशनला उतरलो आम्ही फायनली, आणि तिथून आम्हाला बस पकडायची होती. पण स्टेशनच्या बाहेर बस स्टॉपवर जाऊन बस पकडायची होती. ते बस स्टॉप मला माहीत नव्हतं. मला फक्त कल्याणचं एकच बस स्टॉप माहिती आहे. त्याच्या पुढे अजून एक बस स्टॉप आहे. ते माझ्या भावाने मला कॉल करून सांगितलं की अशा अशा ठिकाणी जा, तिथे तुला बस भेटेल. आणि तिकडे मी फर्स्ट टाईम चालले होते, मला तिकडचं काहीच माहीत नाही, कोणती बस पकडायची काय. माझ्या भावाचे कॉल मला कंटिन्यू चालूच होते. तर तो मला अधूनमधून सांगायचं असं, कारण की मी इतक्या लांब जायचे ते पण माझ्या मुलांना घेऊन चालले होते, माझ्यासोबत कोणीच नव्हतं. त्यामुळे त्याला थोडं त्याला सुट्टी नव्हती म्हणून, नाही तर तो येणार होता माझ्यासोबत, पण त्याला सुट्टी नसल्यामुळे तो आला नाही. पण त्याचे फोन मला चालू तो मला सांगत होता कसं कसं जायचं, तसं तसं मी त्याला फॉलो करत गेले. पण सुरुवातीला खूप थोडं अवघड वाटलं मला, थोडी एक भीती होती की मी नीट जाईल का, पोचेल का. आणि पण मग गणपती बाबाचे दर्शन चालले म्हणजे मा असं काही घडणार नाही याची मला नक्की खात्री होती. फायनली मी बस स्टॉपवर पोहोचले आणि बस स्टॉपवर जाऊन तिथे काउंटर विचारलं तर ते बोलले बस दीडची आहे, पावणे दोन वाजेपर्यंत येईल. आणि त्यामुळे आम्ही साईडला बसलो होतो जिथे लोकं बसले होते भरपूर, बसची वाट बघत. आम्ही बसची वाट बघत होतो. पोरं खूप वैतागले होते, ऊन खूप झालं होतं आणि गरमही खूप होत होतं. त्यामुळे बस कधी येईल, बस बराच वेळ आमचा बस स्टॉपवरच गेला. आणि फायनली बस आली आणि आम्ही म्हणजे आणि माझ्या फोनला पण भरपूर चार्जिंग कमी होती. मला असं वाटतं की माझे व्हिडिओ शूट होतात की नाही, फायनल होतात की नाही म्हणून, पण व्हिडिओ शूट झाले. आणि फायनली आमची बस आली. आम्ही बसमध्ये बसले तर बस बघितली तर बस पूर्ण खाली होती. पूर्ण खाली म्हणजे मोजून काहीतरी चार ते पाच लोकं बसले होते आणि म्हणजे एकदम मोकळी बस होती. तर आम्ही एका सीटवर, माझी मुलगी एका सीटवर, असं म्हणजे पूर्ण आरामात विंडो सीट आम्हाला भेटली होती. मी विंडो सीटला बसली होती, माझ्या बाजूला मुलगा बसला होता माझा आणि त्याच्या दुसऱ्या विंडो सीटला माझी मुलगी बसली होती. बस पूर्ण खाली असल्यामुळे आमचा प्रवास एकदम मस्त झाला. मी आत्ताच सांगते, कारण की बस खूप म्हणजे प्रवास खूप छान झाला आमचा. काही आम्हाला एकदम असं खूप असं म्हणजे गाडी भेटली नाही किंवा खूप क्राऊडमध्ये आम्हाला खूप म्हणजे असं जागावर भेटले नाही, असं काहीच झालं नाही. खूप छान झालं. गणपती बाप्पाचीच कृपा म्हणायला पाहिजे, कारण की त्या अलिबागला मी फर्स्ट टाईम चालले होते. आणि मुलगा वैतागल्यामुळे तो तिथे झोपून गेला आणि माझी मुलगी त्या साईडला विंडो सीटला बाहेर मस्त असं बाहेरचं दुकान वगैरे सगळ्या गाड्या वगैरे बघत होती. ती फायनल नंतर झोपली. आणि मी प्रवास माझा तीन ते चार, तीन ते साडेतीन माझा बसमध्ये गेला प्रवासामध्ये. फायनली मी पनवेल बस स्टॉपवर पोहोचले.
तिथे मला माहीत नव्हतं, तिथे आल्यावर मला पूर्ण बस भरली. जिकडे मला जायचं होतं तिकडे जाण्यासाठी भरपूर लोकं चढले, बस पूर्ण फुल झाली म्हणजे. आणि म्हणजे जर त्यांना बसायला पण जागा नव्हती. मग मुलाला भूक लागली होती म्हणून मी खाली उतरून त्याला थंड आणला, कारण की तिथे सगळं चिप्स वगैरे खूप महाग होतं. मग मी दोघांना थंड आणला, मग त्यांनी थोडा पिला. माझ्या मुलाची पण झोप झाली होती मस्तपैकी. आणि फायनली तिथून बस निघाली. थोडा वेळ थांबली होती पाच दहा मिनटं, त्यावेळेस मी उतरून त्यांना खायला आणलं होतं. आणि तिथून बस निघाली, त्याच्यापुढे बस म्हणजे कुठेच नाही थांबली. आणि खूप छान म्हणजे साईडचा नजारा खूप मस्त होता. आणि असं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये जो नजारा दिसतोय असाच नजारा पुढेही तुम्हाला दिसणार आहे, कारण की सगळीकडे इथून सगळीकडे सगळं तसंच आहे. आणि मी फर्स्ट टाईम ह्या रस्त्याला म्हणा किंवा इकडे फर्स्ट टाईम चालले होते. जरी माझ्या बहिणीचं माहेर होतं तरी माझं जाणं येणं तिकडं कधीच नव्हतं, कधीच नसतं नसतं म्हणजे हे फर्स्ट टाईमच आहे माझं जाणं. त्यामुळे खूप मला म्हणजे सगळं माझ्यासाठी सगळंच नवीन होतं, सगळंच नवीन होतं. फायनली मी जिथे पोयनाडला पोहोचले तिथून रिक्षा पकडायची होती. माझ्या भावाने सांगितलं की रिक्षा पकड, मग तिथून रिक्षा पकडली. फायनली रिक्षा मला भेटली. ती रिक्षा पण भरल्याशिवाय निघत नाही. त्याला वाटलं की वेळेवर पोहोचते की नाही, पण माझं नशीब की ऑलरेडी बस रिक्षा भरलेली होती. फायनलमध्ये मध्ये सीटं उतरले आणि फायनली आम्हीच रिक्षामध्ये आमचा शेवटचा स्टॉप होता. मग वहिनीला फोन करून सांगितलं, ती आम्हाला तिथे घ्यायला आली. आणि पुढे म्हणजे कुठे उतरायचं काय, म्हणजे रिक्षावाला काय सांगायचं हे मला काहीच माहीत नव्हतं. पण रिक्षावाल्याने सांगितलं, वहिनीने सांगितलं फोनवरून की असं असं सांग, मी तसंच सांगितलं. मुलं खूप वैतागले होते, खूप भुकावलेले पण होते. म्हटलं गेले का पहिले यांना सांगेल वहिनीला की यांना जेवायला दे म्हणून. फायनली माझी वहिनी आली, त्यात माझा फोन पण स्विच ऑफ व्हायला आला होता, एक का दोन टक्के चार्जिंग होती. तर मला काय जास्त शूट करता आला आलं नाही पुढे. फायनली माझी वहिनी मला घ्यायला आली, आम्ही तिच्या घरी पोचलो. आम्हाला बघा पूर्ण अंदाज झाला होता, ती ती खूप दमली होती वाट बघून बघून, त्यामुळे ती फायनली बसली येऊन. आणि मग मी बाकीचं शूट केलं. तर गणपती बाप्पाचं म्हणजे खूप लोकं आले होते तिथे. गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन घेतलं आणि खूप म्हणजे त्यांचं घरही नवीनच होतं हे, ही माझी वहिनी. तर त्यांनी नवीन घर बांधलं होतं. आणि गणपती बाप्पा खूप मस्त, त्याला बघून आमचा सगळा थकवा निघून गेला, खूप छान वाटलं. डेकोरेट पण खूप छान केलं होतं. मला खूप सिम्पल होतं पण छान होतं. आणि भरपूर लोकं आल्यामुळे मस्त. मग फायनली आम्ही फ्रेश वगैरे झालो. मग जेवणाचं जेवणाची तयारी, जेवायला गेलो. भुका लागल्या होत्या, तर अर्धी लोकं बाजूच्या घरात जेवत होते. बाजूचं घर तिचं लहान भावाचं घर आहे. जेवणाची सगळी तयारी तिथंच केली होती. मग म्हटले माझी मुलं वगैरे जेवू दे पहिले. मग ते जेवले सगळे. मग फायनली आम्ही सगळे जेवलो. नंतर त्यांनी भरपूर कार्यक्रम ठेवला होता, म्हणजे डान्स, नाचण्या गाण्याचा, भजन वगैरे सगळं काय ठेवलं होतं. हे मला सगळं माझ्यासाठी सगळं नवीन होतं आणि खूप छान होतं. खूप म्हणजे मला असं वाटतं खूप मजा येणार आहे, खूप माझी मुलं एन्जॉय करणार आहे. तर मुलांनी पण मस्तपैकी डान्स केला, खूप छान. इतकी मुलं माझे मी मी म्हणजे म लाईफमध्ये माझे पोरं पहिल्यांदा एवढं त्यांना खुश होत असताना बघितलं आहे मी. खूप त्यांना एन्जॉय केला आणि खूप मस्त त्यांनी माझ्या मुलं डान्ससुद्धा केला. तिला करायचा होता, ती नव्हती करत, तर मीच तिला फोर्स केला, म्हटलं कर, बाकीचे मुले करतात तूही कर. मग तिने तिच्या फेवरेट गाण फेवरेट गाण्यावर तिने डान्स केला.
आणि डान्सनंतर त्यांनी भजनाचा पण कार्यक्रम ठेवला होता. मुलांनी थोडा एन्जॉय केला आणि डा भजनाचा कार्यक्रम ठेवला त्यांनी. तो हे पुरं डान्स बाहेर करत होते म्हणून त्यांनी भजन घरात ठेवलं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी गणपतीचं विसर्जन होणार होतं, म्हणून त्यांनी रात्रभर जागून काढायचं असं त्यांनी त्यांच्यामध्ये त्यांनी ठरवलं होतं. मग नाही म्हणत चार वाजेपर्यंत सगळे लोकं जागी होते आणि माझ्या फोनलाही चार्जिंग कमी होती आणि मी चार्जर पण नव्हतं नेलं. तर जेवढं मला म्हणजे थोडं थोडं शूट करता आलं तेवढं मी शूट केलं, पण खूप छान. आणि माझ्या माझ्या मुलीने पण मस्तपैकी डान्स केला, तिला मध्ये त्या गाणं येतो. आणि मग नंतर भजनाची तयारी ऑलरेडी केलीच होती घरात. तर तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा प्रवास पण खूप छान झाला. आणि माझा हा ब्लॉग तुम्ही आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.